गोहत्या करणार असल्याची माहिती मिळाल्यावरून चौकशीसाठी गेलेल्या पोलीस कॉन्स्टेबलला मारहाण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याबद्दल दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 12:30च्या सुमारास अंबिकानगर इथं पोलीस कॉन्स्टेबल वसेकर हे शासकीय कर्तव्य करत असताना त्यांना आरोपी शोएब मेहबूब इनामदार, समीर मेहबूब इनामदार, राहणार अंबिकानगर, नई जिंदगी, सोलापूर हे गायी कापण्यासाठी घेऊन आले आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल वसेकर हे संबंधित ठिकाणी चौकशीसाठी गेले असता शोएब इनामदार आणि समीर इनामदार तसंच त्यांच्यासोबत असलेला नदीम यांनी शासकीय कामात अडथळा निर्माण करून कर्तव्यापासून परावृत्त करण्यासाठी शिवीगाळ करून अंगावर धावून येऊन मारहाण केल्याबद्दल पोलीस कॉन्स्टेबल वसेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शोएब इनामदार आणि समीर इनामदार या दोघांवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गाढवे हे करतायत.